अतिशय म्हणजे चांगल्या मनाने खरं तर म्हणावं लागेल की मोलकरणीला वाचवण्यासाठी तो मधी पडला होता आणि त्यानंतर मात्र या चोरट्यांनी थेट सैफ अली खान याच्यावरच चाकूने हल्ला केला. यामध्ये त्याच्यावरती जवळपास 6 वार करण्यात आलेले आहेत, ज्यापैकी 2 वार हे अगदी खोल असल्याचं पाहायला मिळतं, म्हणजे खोल जखमा झालेल्या आहेत, मोठे वार आहेत आणि त्यामुळे त्याला तात्काळ त्यानंतर आपण बघितलं की त्याचा जो सुरक्षा रक्षक आहे त्याच नंतर त्याचा ड्रायव्हर आहे, त्या दोघांनी मिळून त्याला तात्काळ गाडीत घातलं आणि त्याच्यानंतर लगेचच त्याला लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आणि लीलावतीमध्ये आता आपली लेटेस्ट माहिती जी काही समोर आली आहे त्यानुसार लीलावती रुग्णालयात सैफ अली खानवरती शस्त्रक्रिया ज्या आहेत त्या आता पूर्ण झालेल्या आहेत, कारण अर्थातच जखमा खूप मोठ्या होत्या, त्यामुळे तात्काळ अतिरक्तस्राव सुद्धा झालेला होता. तात्काळ हे सगळं सर्जरी करून ह्या ज्या काही जखमा आहेत, वार आहेत, त्याचं स्टिचिंग करणं हे खूप जास्त गरजेचं होतं. अर्थात ते सगळं आता पूर्ण झालेलं आहे. मात्र या प्रकरणानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रात जे काही चालू आहे, महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजलेत, हे प्रकरण पुन्हा एकदा ही चर्चा जी आहे ती सुरू झालेली पाहायला मिळते. कारण एकीकडे राजकीय नेते असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, तर दुसरीकडे अशा प्रकारचे सिने अभिनेते असतील किंवा सिनेसृष्टीशी निगडीत आणखी काही लोक असतील, व्यावसायिक असतील, असं कुणीच महाराष्ट्रात सेफ नाहीये. प्रत्येकाच्याच बाबतीत असं काही ना काही घडताना पाहायला मिळतंय.
समृद्धी, आपण जर पाहिलं तर हा बांद्र्याचा जो एरिया आहे तो अत्यंत हाय प्रोफाईल एरिया म्हणून ओळखला जातो. अशा हाय प्रोफाईल एरियामध्ये 12व्या मजल्यापर्यंत एखादी व्यक्ती चढते आणि थेटपणे एका प्रसिद्ध अभिनेत्यावरती हल्ला करते, त्यामुळे कुठेतरी हे प्रकरण अत्यंत गंभीर दिसतंय. पोलीस प्रशासन काय करते किंवा त्या जी बिल्डिंग असेल, ज्या बिल्डिंगमध्ये ही घटना घडलेली आहे तिथले सुरक्षा रक्षक काय करत होते असा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय.
नक्कीच हा प्रश्न निर्माण होतच आहे, कारण आपण जर पाहिलं तर सैफ अली खान असेल, करीना कपूर खान असेल, त्यांची दोन्ही मुलं असतील, यांच्याबरोबर 24 तास त्यांचे बॉडीगार्ड हे सोबत असतात. आपण नेहमीच बघतो त्यांच्या सोसायटीच्या खाली सुद्धा त्यांचे बॉडीगार्ड्स असतात, त्यांच्या फ्लॅटच्या बाहेर सुद्धा असतात, त्यांच्या सोबत सुद्धा असतात. त्यामुळे सिक्युरिटी खूप जास्त टाईट आहे या दोघांची सुद्धा आणि त्यांच्या मुलांची सुद्धा. तरी सुद्धा एखादा इसम 12व्या मजल्यापर्यंत कसं काय पोहोचतो हा खरंच खूप मोठा प्रश्न आहे. मात्र सध्या हे जे काही अपडेट्स या प्रकरणातले समोर येत आहेत त्यानुसार हा कट असू शकतो किंवा मग हे पूर्वनियोजित प्री प्लॅन सगळं असू शकतं, याची शक्यता कुठेतरी आता वर्तवली जाते.
समृद्धी, आपण जर पाहिलं की 12व्या मजल्यापर्यंत एक व्यक्ती चढते आणि चोरीच्या उद्देशाने चढते आणि काहीच चोरी करत नाही, त्यामुळे कुठेतरी हा पूर्वनियोजित कट असा वाटतोय का तुला?
नक्कीच असं वाटू शकतं, कारण आपण जसं म्हणतोय की अजून तरी घरात कुठली चोरी झाली आहे का याविषयीची काहीही माहिती, काहीही अपडेट समोर आलेली नाहीये. केवळ इतकंच कळलेलं आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये मोलकरीण जी आहे तिला सुद्धा लागलेलं आहे, त्याचबरोबर सैफ अली खानवरती वार झालेले आहेत. एखादा इसम 12व्या मजल्यापर्यंत पोहोचतो काय, तो मागच्या दाराने घरात घुसतो काय, त्यानंतर थेट मोलकरणीपर्यंत पोहोचतो, मुलांच्या रूममध्ये जाण्याचा प्रयत्न करतो, हे सगळंच प्रकरण इतक्या सहजासहजी एकाच व्यक्तीला एकाच दिवसात शक्य होऊच शकत नाही. कारण जर इतके मोठी ही सोसायटी आहे, ज्या ठिकाणी इतके मोठे सिने अभिनेते राहतात, तर याचाच अर्थ त्या सोसायटीमध्ये राहणारे इतर लोक सुद्धा तितकेच मोठे असू शकतात, म्हणजे अर्थात व्यावसायिक असतील किंवा आणखी कोणी सिने अभिनेते अभिनेत्री असतील किंवा सिनेसृष्टीशी निगडीत असू शकतात. या सोसायटीमध्ये जर इतक्या हाय प्रोफाईल लोक राहत असतील तर अर्थात तिथली सुरक्षा किती कडक असू शकते याचा अंदाज आपण लावू शकतो. मात्र इतकी सुरक्षा कडक असून सुद्धा हा माणूस आतमध्ये जातो, याचाच अर्थ हे सगळंच कुठेतरी पूर्वनियोजित आहे की काय, किंवा सुरक्षा रक्षक असतील, घरातले कोणी कर्मचारी असतील ते सुद्धा या सगळ्यामध्ये शामिल आहेत का, याचा तपास केला जातोय. गुन्हे शाखेने सैफ अली खानच्या घरात काम करणाऱ्या 3 कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलेला आहे. ज्यावेळी मोलकरणीवरचे उपचार संपतील त्यानंतर तिची सुद्धा चौकशी केली जाणार आहे. सध्या या प्रकरणामध्ये ही जी मोलकरीण आहे तिचे आणि हा जो हल्लेखोर आहे त्याचे काही संबंध आहेत का, या पद्धतीची चौकशी आणि तपास चालू आहे. कारण या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्यात पहिल्यांदा या आरोपीने मोलकरणीवरती झटापट करण्याचा, हल्ला करण्याचा जो आहे तो प्रयत्न केला होता. त्यामुळे या दोघांची कुठे ओळख आहे का? हा जो कोणी हल्लेखोर आहे तो खरं तर चोरीच्याच उद्देशाने आला होता की मग वेगळ्या काही उद्देशाने आला होता, या सगळ्या प्रकरणाचा तपास करायचा आहे. अर्थात जर हे प्रकरण इतकं सहजासहजी होऊच शकत नाही की 12व्या मजल्यापर्यंत एखादा माणूस सिने अभिनेत्याच्या घरात घुसतो आणि कुणालाच कळत नाही. कदाचित या सगळ्यामध्ये ही मोलकरीण पण कुठे सामील आहे का, तिला आधीच हे सगळं माहित होतं का, किंवा मग हा जो कोणी तरुण आला होता तो केवळ मोलकरणीला भेटायला आला होता किंवा तिच्याबरोबर त्याचे काही पर्सनल वाद वगैरे होते का, आणि मग अचानक सैफ अली खान जागा झाला आणि तो बाहेर आला, त्यामुळे तो या सगळ्यामध्ये गोवण्यात आलं का त्याला, हे सगळंच प्रकरण जे आहे ते आता तपास चालू आहे या सगळ्याच प्रकरणाचा. कारण
समृद्धी, या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर मुंबई पोलीस अतिशय संवेदनशीलपणे काम करताना दिसून येते. गृह खात्यानं सुद्धा याची दखल घेतलेली आहे. तब्बल 7 पथकं जी आहे ती तपासासाठी तयार करण्यात आलेली आहेत.
हो नक्कीच, आपण बघतोय क्राईम ब्रांचची 7 पथकं या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहेत. तपास चालू झालेला आहे. या दोघांच्या जी सोसायटी आहे त्या सोसायटीच्या खाली सुद्धा आता पोलिसांचा मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सगळ्याच बाजूनी तपास चालू आहे. या सगळ्यामध्ये म्हणजे पोलिसांना आपण जर वरवर पाहिलं तर अशा पद्धतीची कुठेतरी एक शक्यता वाटतीये की या सगळ्या प्रकरणामध्ये यांच्या घरात काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांच्यापैकीच कुणीतरी सामील नाही ना, कारण बाहेरचा व्यक्ती घरापर्यंत येतो आणि हे कुणालाच कळत नाही असं शक्य नाहीये. त्यामुळे कदाचित हे कुणीतरी पूर्वनियोजित असू शकतं आणि कुणीतरी प्लॅनिंग करून हे सगळं केलेलं असू शकतं. सैफच्या घरामध्ये येईपर्यंत या व्यक्तीला घरातल्याच कुणीतरी म्हणजेच अर्थात कर्मचाऱ्यांनी मदत केली होती का, हे सगळंच तपासलं जात आहे आणि त्यासाठीच गुन्हे शाखेची 7 पथकं आता तैनात करण्यात आलेली आहेत. या पथकांच्या माध्यमातून तपास चालू आहे. जसं मी आधी सांगितलं, 3 कर्मचाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे, त्यांच्याकडून चौकशी चालू आहे. ज्यावेळी मोलकरीण जी आहे तिच्यावरचे उपचार संपतील त्यानंतर किंवा ती शुद्धीवर येईल त्यानंतर तिची सुद्धा चौकशी जी आहे ती केली जाणार आहे. मात्र या प्रकरणामुळे पुन्हा एकदा सिने अभिनेते सुद्धा आता सुरक्षित नाहीत हा प्रश्न उपस्थित होतोय. कारण आपण बघितलं मागच्याच वर्षभरामध्ये बाबा सिद्दीकी यांच्यावरती गंभीर गोळीबार झाला, यामध्ये त्यांचा मृत्यू सुद्धा झाला. त्यानंतर सातत्याने आपण बघतोय की वेगवेगळ्या सिने अभिनेत्यांबरोबर अशा प्रकारच्या घटना किंवा त्यांना धमक्यांचे फोन कॉल्स येणं अशा पद्धतीच्या काही घटना यापूर्वी सुद्धा घडलेल्या आहेत. सलमान खानला सुद्धा याच्या आधी त्याच्या सुद्धा घरावर 2-3 वेळा हल्ला करण्याचा प्रयत्न जो आहे तो करण्यात आला होता.
समृद्धी, जसं तू सांगितलं बाबा सिद्दीकीच्या बाबतीमध्ये सांगितलं, बाबा सिद्दीकी माजी राज्यमंत्री होते, त्यांना पोलीस संरक्षण होतं का त्यावेळी ते सुद्धा महत्वाचं होतं. आणि त्याचबरोबर पाहिलं तर त्यांची थेटपणे गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. मुंबईसारख्या शहरामध्ये माजी राज्यमंत्र्याची झालेली हत्या असेल, आता सैफ अली खानवरती झालेलं हत्येचं प्रकरण असेल, सैफ अली खानवरती झालेल्या हल्ल्याचं प्रकरण असेल, त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर यावरती राजकीय प्रतिक्रिया सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. कारण जर आपण पाहिलं तर sharadpawar यांनी असं म्हटलेलं आहे की सैफ अली खानवरती झालेल्या हल्ला यावरून मुंबईमध्ये कायदा सुव्यवस्था कशी आहे हे कळतं. त्याचबरोबर 90% पोलीस जे आहेत ते शिंदे गटामध्ये जे फुटलेले आमदार आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी 90% पोलीस तैनात आहेत. त्यामुळे राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजल्याची टीका सुद्धा खासदार sanjayraut यांनी केल्याचं पाहायला मिळालेलं होतं. तर राम कदम जे आहेत ते म्हणतात की हल्लेखोर जेही असतील त्यांना आम्ही सोडणार नाही, जे की भाजपाचे आमदार आहेत, ते प्रतिक्रिया देताना पाहायला मिळतात. तर सुप्रिया सुळे यांनी थेटपणे सैफ अली खान यांच्या कुटुंबियाशी फोनद्वारे साधलेला संवाद असेल, त्यामुळे कुठेतरी आपण पाहतो की या प्रकरणावरून कुठेतरी राजकारण सुद्धा सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय का?
नक्कीच असं आपण नक्कीच म्हणू शकतो की या सगळ्या प्रकरणामुळे राजकारण चालू झालेलं आहे. वेगवेगळ्या राजकीय नेत्यांनी आता प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. जसं तू म्हणला sharadpawar असतील, सुप्रिया सुळे असतील, जितेंद्र आव्हाड असतील, मोठमोठ्या नेत्यांनी या सगळ्यामध्ये अगदी मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांनीच यामध्ये प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि हे सगळंच प्रकरण खूप गंभीर असल्याचं बोललं जात आहे. मात्र पुन्हा एकदा तोच एक मुद्दा उपस्थित होतोय की इतकं सगळं होतं तर मग पोलीस यंत्रणा कुठे असते किंवा मग या अभिनेत्याची स्वतःची जी काही सुरक्षा यंत्रणा होते ती कुठे होती, हे सगळे प्रश्न यामध्ये उपस्थित होताना पाहायला मिळतात. आतापर्यंत खरं तर लेटेस्ट अपडेट नुसार आतापर्यंत 5 जे कर्मचारी आहेत जे सैफ अली खानच्या घरात काम करतात त्यांची चौकशी झाली आणि दुसरीकडे आता ही जी मोलकरीण होती लीमा नावाची तिची सुद्धा चौकशी चालू झालेली आहे. ती सुद्धा रुग्णालयात आहे आणि तिची सुद्धा चौकशी चालू झाली आहे, कारण हा जो कोणी इसम घरात घुसला होता त्याला सगळ्यात पहिल्यांदा लीमाने पाहिलं होतं. त्यानंतर त्याच्याशी जे काही संभाषण झालं ते सुद्धा तिचंच झालं आणि पहिल्यांदा वार सुद्धा त्याने तिच्यावर करण्याचा प्रयत्न केला होता. अर्थात तिचा या प्रकरणाशी काही संबंध आहे का किंवा तिने काय पाहिलं होतं नेमकं हे सगळं जाणून घेण्यासाठी आता तपास यंत्रणा पहिल्यांदा लीमाकडे पोहोचलेल्या आहेत. तिची सुद्धा चौकशी चालू असल्याचं पाहायला मिळतंय. तिच्या चौकशीतून अनेक धक्कादायक घटना ज्या आहेत किंवा काही खुलासे जे आहेत ते समोर येऊ शकतात.
समृद्धी, आपण जर पाहिलं तर वारंवार बॉलिवूड कलाकारांना जे आहे ते धमक्या येतात. जर आपण पाहिलं तर सलमान खानला सुद्धा धमकी येताना पाहायला मिळते. सलमान खानची सुद्धा सुरक्षा व्यवस्था जी मुंबई पोलिसांकडून वाढवण्यात आलेली होती. आजचा जो सैफ अली खान याच्यावरती झालेला हल्ला असेल, या सगळ्या प्रकरणाकडे तू कसं बघतेस बॉलिवूडच्या अँगलने?
बॉलिवूडच्या अँगलनी पाहायला गेलं तर आपण नेहमीच बघतो की हे सगळेच सिने अभिनेते असतील त्यांच्यावरती कुठेतरी फॅन्सचं खूप जास्त प्रेम असतं आणि बऱ्याचदा त्यांना बाहेर पडणं सुद्धा अवघड झालेलं असतं, कारण कुठेही गेले तरी फोटोसाठी भेटण्यासाठी लोकांची गर्दी होते. त्यामुळे नेहमीच या सगळ्यांच्या बरोबर बऱ्याचदा पोलीस शिपाई जे असतात महाराष्ट्र पोलीस दलातले ते असतात किंवा मग त्यांचे स्वतःचे पर्सनल बाउन्सर्स असतात, बॉडीगार्ड्स असतात, हे सगळेच त्यांच्याबरोबर असतात. कुठलाही सिने अभिनेता असा विदाऊट सिक्युरिटी कधीही बाहेर पडत नाही किंवा त्याच्या घरात असताना सुद्धा तो कधीही विदाऊट सिक्युरिटी नसतो. आणि मग इतकं सगळं असताना वारंवार गेल्या काही वर्षांमध्ये आपण बघतोय की या पद्धतीने सिने अभिनेत्यांना टार्गेट केलं जातंय की काय, अशी एक सगळीच चित्र जे आहे ते आता समोर आलेलं पाहायला मिळतंय. आपण बघितलं सलमान खानला वेळोवेळी गेल्या 1-2 वर्षांपासून धमक्या येत आहेत, त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न सुद्धा करण्यात आला. त्यानंतर आपण बघितलं की बिश्नोई गँग जी आहे ती चर्चेत आली. या बिश्नोई गँगने वेळोवेळी मांसाहार करणारे लोक असतील किंवा मग हे काळवीट प्रकरण असेल, या सगळ्याच प्रकरणामध्ये अगदी पुढाकार घेऊन त्यांनी या सगळ्या जे कोणी सिने अभिनेते आहेत त्यांना धमक्या देण्याचे प्रयत्न केले होते. अशी अनेक प्रकरणं समोर आलेली आहेत. त्यामुळे हे सगळं त्याच कटातून झालेलं असेल का, असा सुद्धा एक प्रश्न उपस्थित होतोय. अर्थात आपण जर पाहिलं सैफ अली खान हे केवळ सिने अभिनेताच तो आहे असं नाहीये, मात्र त्याचे जरी आई वडील जरी आपण पाहिले तरी खूप मोठे क्रिकेटर त्यांचे वडील होते आणि त्यानंतर त्यांची आई इतकी मोठी अभिनेत्री, त्यांची पत्नी इतकी मोठी अभिनेत्री, त्यामुळे या संपूर्ण कुटुंबाला एक खूप मोठा इतिहास आहे.
आणि विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी ज्यावेळेस कपूर फॅमिली होती, कपूर फॅमिली सोबत हे कपूर फॅमिलीचे जावई असल्यामुळे सैफ अली खानने सुद्धा काही दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतलेली होती.
हो, नरेंद्र मोदींची भेट घेतली होती, राज कपूर यांची अॅनिव्हर्सरी असताना हे सगळं झालं होतं आणि त्याच्यानंतर बर्थ अॅनिव्हर्सरी होती आणि मग त्यानंतर कपूर कुटुंबीय सगळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटले होते, त्यामध्ये सैफ अली खान सुद्धा होता. आणि या सगळ्या प्रकरणामुळे आपण बघतो की सैफ अली खान हा केवळ एक सिने अभिनेता नसून त्याचं त्याचं स्वतःचं आणखी सुद्धा वेगळं अस्तित्व आहे, कारण तो एक खूप मोठ्या क्रिकेटपटूचा मुलगा आहे आणि त्याचबरोबर पटौडी खानदान जे आपण म्हणतो ते तसंही खूप जास्त महाराष्ट्राच्याच नाही तर केवळ भारताच्या इतिहासामध्ये सुद्धा या कुटुंबाला खूप मोठा मान आहे, त्यांचा स्वतःचा असा एक वेगळा इतिहास आहे. आणि असं सगळं असताना इतका मोठा व्यक्ती तो असताना त्याच्यावरती अशा पद्धतीने वार होणं ही खरंच खूप गंभीर घटना आहे एकंदरीत संपूर्ण तपास यंत्रणा किंवा मग सुरक्षा यंत्रणांच्या दृष्टिकोनातून. त्यामुळेच वारंवार सिने अभिनेत्यांना टार्गेट करणं असेल, या सगळ्या प्रकरणांमुळे पुन्हा एकदा मुंबईतली सुरक्षा जी आहे ते सगळंच चर्चेत आलेलं आहे, त्या सगळ्यावरतीच प्रश्न उपस्थित झालेले पाहायला मिळत आहेत.
समृद्धी, जर आपण पाहिलं तर बीडचं जे प्रकरण आहे, संतोष देशमुख हत्या प्रकरण, त्याचे पडसाद राज्यामध्ये उमटतायत. गृह खात्यावरती अर्थात devendrafadnavis यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये विरोधकांकडून टीका केली जाते आणि आता जर पाहिलं तर आता एका मोठ्या सिने अभिनेत्यावर घरात घुसून चाकूने हल्ला होतो. या प्रकरणामुळे कुठेतरी गृह खात्यावरती खूप मोठी आता टीका होताना दिसून येते. त्यामुळे हे प्रकरण कुठेतरी आता या कशा पद्धतीने आता गृह खाते या पद्धतीने तपास करू शकतं?
गृह खात्यावरती राजरत्न खूप मोठा आता प्रेशर जे आहे ते क्रिएट होणार आहे. एकीकडे आपण बघतोय संतोष देशमुख हत्या प्रकरण रोज वेगवेगळे ट्विस्ट आणि टर्न्स घेताना पाहायला मिळत आहे. त्या प्रकरणामध्ये पोलीस यंत्रणा, तपास यंत्रणा अगदी झोकून देऊन काम करताना पाहायला मिळतात. दुसरीकडे आता हे प्रकरण आणखी एक समोर आलेलं आहे, त्यामुळे त्याची स्थिती आता तरी प्रकृती सैफ अली खानची थोडीशी स्थिर असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र तरी सुद्धा त्याची ही जी काही सर्जरी झाली आहे ती नेमकी कशी झालेली आहे, त्याच्या मणक्याला मोठी दुखापत झाल्याचं जी आहे ती माहिती समोर आली. त्यामुळे आता नेमकं त्याच्याबरोबर काय झालंय, त्याची परिस्थिती, प्रकृती आता नेमकी कशी आहे, हे सगळेच प्रश्न आहेत. दुसरीकडे गृह खात्यावरती मात्र विरोधकांकडून टीका होताना दिसतीये की एकीकडे एखाद्या छोट्याशा गावचे सरपंच सुद्धा सेफ नाहीत, दुसरीकडे इतका मोठा सिने अभिनेता सुद्धा सेफ नाहीये, असे सगळेच प्रश्न उपस्थित केले जात आहेत. अर्थात या प्रकरणामध्ये आता मध्यरात्रीचे सीसीटीव्ही जे आहेत ते सगळे तपासले जात आहेत. सीसीटीव्हीच्या आधारावरती या चोरट्याचा जे काही फेस स्कॅनिंग केलं जाणार आहे आणि त्यानंतर त्याचा चेहरा कुणाशी मिळता जुळता आहे का, त्याला कुणी ओळखतं का, या पद्धतीचा सगळा तपास केला जाणार आहे. मात्र या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा गृह खातं कुठेतरी अपयशी ठरतंय का? सगळ्यात हाय प्रोफाईल लोकांना सुद्धा आणि सर्वसामान्यांना सुद्धा सुरक्षा पुरवण्यामध्ये हा एक मोठा प्रश्न उपस्थित झालेला पाहायला मिळतोय. त्यामुळे गृह खात्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे, जबाबदारी आता वाढलेली आहे. जसं हे मी पुन्हा एकदा म्हणते की हे जे हाय प्रोफाईल लोक आहेत त्यांची जबाबदारी असण्याबरोबरच सर्वसामान्य जनतेची सुद्धा जबाबदारी गृह खात्यावरती आणि अर्थात पर्यायाने गृहमंत्री devendrafadnavis यांच्यावरती आहे. त्यामुळे फडणवीसांकडे सगळेच जण आशेने आणि अपेक्षेने डोळे लावून बसलेले आहेत की फडणवीस सरकार आणि स्वतः गृहमंत्री मुख्यमंत्री devendrafadnavis हे आम्हाला सुरक्षा देतील.
खरं तर आताची ब्रेकिंग बातमी आहे, सैफ अली खान हल्ला प्रकरणामध्ये जवळपास 15 पथकांकडून जो आहे तो तपास सुरू आहे. यापैकी 7 पथकं ही पोलिसांची आहे, तर 8 पथकं जी आहे गुन्हे शाखेकडून 8 पथकांकडून जो आहे तो तपास सुरू आहे. खरं तर या प्रकरणामध्ये सैफ अली खानवरती झालेला हल्ला असेल ही अत्यंत धक्कादायक घटना आहे, कारण एका सिने अभिनेत्यावर, एवढी सेक्युरिटी असणाऱ्या अभिनेत्यावर 12व्या मजल्यावर चढून एक व्यक्ती जाऊन थेट हल्ला करतो, मागच्या मार्गे जातो आणि हल्ला करतो. सीसीटीव्ही मध्ये तो कैद होत नाही. ही अत्यंत गंभीर घटना आहे. आणि त्याचबरोबर राज्यामध्ये जे सध्याचं वातावरण आहे, बीडमधलं संतोष देशमुख हल्ल्याचं प्रकरण असेल आणि त्याचबरोबर थेट सिने अभिनेत्यावर होणारा हल्ला, त्यामुळे कुठेतरी गृह खात्यावरती मोठी टीका होताना दिसते. विरोधक या बाबतीमध्ये गृह खात्यावरती असेल, devendrafadnavis यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये टीका करताना दिसून येतात. खरं तर या प्रकरणाचे जेही अपडेट्स असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. त्यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.